माधवी तिच्या धाकट्या दिराला आकाशला म्हणाली, तुम्हाला पण हे समजलं असतं तर बरं झालं असतं की मला तुमच्या बायकोसोबत मोठी जाऊ छोटी जाऊ असं नातं ठेवायचं नव्हतं. जेव्हा ती पहिल्यांदा लग्न करून आपल्या घरी आली होती तेव्हा सगळ्यात जास्त मीच आनंदात होते की चला कोणीतरी माझ्यासारखं आईवडिलांचं घर सोडून या घरी आलं आहे, त्यामुळे ती सगळ्यात जास्त आपली वाटत होती. पण नाही, तुम्ही पण एकच गोष्ट पकडून बसलेला असता भाऊजी. तुमची बायको काही लहान मुलगी नाही, तिचा चालाकपणा मी चांगलीच ओळखून आहे. सुरुवातीचे काही महिने गोड गोड बोलून ताई ताई करून स्वतःची कामं माझ्याकडून करून घेत होती आणि मग सासूबाईंना खोटं खोटं सांगून माझ्या विरोधात करायला लागली. हे मी अजिबात खपवून घेणार नाही. नात्यात मोकळेपणा, विश्वास आणि एकमेकांसाठी निस्वार्थ प्रेम, मानसन्मान असेल तरच नातं टिकतं. जर चालाकीने आणि अविश्वास दाखवून तिला नाती निभवायची असतील तर मला माफ करा, तुम्ही आणि तुमची बायको बघून घ्या. असं म्हणत माधवी किचनमधून बाहेर निघून गेली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. माधवीने तिच्या दोन्ही मुलांना, सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला नाश्ता दिला. त्यांचा चहा नाश्ता झाल्यावर माधवीने स्वतःसाठी चहा नाश्ता घेतला आणि सोफ्यावर बसून नाश्ता करायला लागली. आकाश आणि स्वाती आरामात सकाळी 11 वाजता झोपून उठले. माधवी नाश्ता करून प्लेट किचनमध्ये ठेवायला निघाली होती. तेवढ्यात आकाश त्याच्या खोलीतून येताना दिसला. त्याने तिरक्या नजरेने माधवीकडे बघितले आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, आज रविवार आहे म्हणून काही उपवास करायचा आहे का? सविताताई हसत म्हणाल्या, नाही आकाश, असं का बोलत आहेस? आकाश म्हणाला, आई, या घराची हवा बदलायला लागली आहे आणि मला भूक लागली आहे, माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये. अजून काय बोलू मी? सविताताईंनी इकडे तिकडे बघितलं आणि म्हणाल्या, धाकटी सूनबाई येतच असेल, ती तुझ्यासाठी नाश्ता बनवेल. आईचं बोलणं ऐकून आकाशने डोळे मोठे करून म्हणाला, तुम्ही सगळ्यांनी नाश्ता केला आणि माझ्यासाठी ठेवला नाही, असं का? आणि माझा नाश्ता स्वाती का बनवेल? तू या घरची करते आहेस, विसरलीस का तू? घर असो की किचन, सगळे निर्णय तूच घेतेस, अजून कोणी नाही. तेवढ्यात माधवी गालात हसत तिथे आली आणि म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही भाऊजी, सरडा पण सरड्याला बघून रंग बदलतोच की. आईंनी तुम्हाला सांगितलं नाही का की हा त्यांचाच निर्णय आहे ते, की आत्तापासून ज्यांनी त्यांनी आपापली जबाबदारी उचलायची आहे. त्यामुळे मी एक आज्ञाकारी सुनेसारखी माझे कर्तव्य पार पाडत आहे. माझ्या कुटुंबाबरोबर मी माझ्या सासू सासऱ्यांचं पण पोट भरलं आहे.
काय आई, बरोबर बोलत आहे ना मी? असं म्हणत माधवी तिथून निघून गेली. माधवी गेल्यानंतर आकाश आईला म्हणाला, आई हे सगळं काय चाललं आहे? तू मला खरं खरं सगळं सांगून टाक. सविताताई म्हणाल्या, आकाश, धाकट्या सुनेबरोबरच माझीसुद्धा चूक आहे. त्याचं काय झालं, एक दिवस धाकटी सूनबाई स्वाती मोठ्या सूनबाईची तक्रार माझ्याकडे करत होती आणि मी पण ती ऐकून घेत होती. तुझ्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेलं आहे आणि तुझी बायको घरातले एक काम पण करत नाही. आईचं बोलणं ऐकून आकाश म्हणाला, आई या सगळ्या गोष्टींचा माझ्या नाश्त्याशी काय संबंध आहे? सविताताई म्हणाल्या, आकाश, आजपर्यंत किचनची सगळी जबाबदारी मोठी सूनबाई माधवीने घेतली होती आणि उलट त्या दिवशी तुझ्या बायकोच्या मैत्रिणी घरी आल्या होत्या, तेव्हा स्वाती त्यांना म्हणाली की माझ्या मोठ्या जावेला मूर्ख बनवणं खूप सोपं आहे आणि त्यांचं सगळं बोलणं मोठ्या सूनबाई माधवीनं ऐकलं होतं. बस. आकाश म्हणाला, आई तू हे काय बोलत आहेस? स्वाती वहिनीबद्दल असं बोलली आणि या सगळ्यात तू पण सामील होतीस. आई, वहिनी नाराज झाली आहे तर तिची समजूत काढ, नाहीतर या घराची काय अवस्था होईल याची कल्पना पण करता येत नाही. सविताताई म्हणाल्या, अरे काय होईल, त्या दिवशी तुझ्या बहिणीने सगळं ऐकलं होतं. त्या दिवशी सगळं घर तिने डोक्यावर घेतलं होतं आणि घर सोडून जायला तयार झाली होती. खूप मुश्किलीने मी आणि तुझ्या बाबांनी तिची समजूत काढली आणि त्याचवेळी न कळत माझ्या तोंडातून निघालं की आजपासून ज्यानं त्यानं आपली जबाबदारी स्वतःची स्वतः घ्यायची. आकाश म्हणाला, आई तू हे काय केलंस? तुला तर माहीतच आहे की स्वातीला घरातलं एक काम पण करता येत नाही. तू तर चूक करून पण वहिनीसोबत चांगली झालीस आणि मला अडकवलंस. सविताताई म्हणाल्या, आकाश तुझ्या बायकोला सांग की स्वतःचा संसार स्वतः सांभाळ. एक ना एक दिवस तुझ्या बायकोला घरची जबाबदारी तर घ्यायचीच होती ना. आणि मी मोठ्या सूनबाईसोबत यासाठी राहते कारण आता या म्हातारवयात माझ्या त्यानं एक काम पण होणार नाही. तुझी बायको स्वतःचं स्वतः करू शकत नाही तर माझं आणि तुझ्या बाबांचं काय करणार? असं म्हणत त्या आराम करायला त्यांच्या खोलीत निघून गेल्या. स्वाती आरामात आंघोळ करून केस उडवत किचनमध्ये आली. बघितलं तर आकाश तव्यावर स्वतःसाठी ब्रेड भाजत होता. ते बघून स्वाती म्हणाली, आकाश आज नाश्ता बनला नाही का? आकाश रागात म्हणाला, उलटी सुलटी कामं करतेसच कशाला? आणि तुला असं वाटतं का की तुला गरमागरम नाश्ता आणि जेवण आयत्या ताटात वाढून मिळेल? मला सगळं समजलं आहे की माझ्या माघारी तू आणि आई दोघी मिळून वहिनीच्या विरुद्ध काय काय कारस्थानं करता ते. मी विचार करत होतो की वहिनी कारण नसताना रागवत होती, भांडत होती. आता पुरते तर मी चहा आणि ब्रेडवर काम चालवत आहे, पण लगेच माझ्यासाठी गरमागरम जेवण तयार कर.
स्वाती म्हणाली, मी तर विचार करत होते की वहिनी सगळं विसरून जाईल, पण एवढी छोटीशी गोष्ट एवढी वाढवायची काय गरज आहे? आणि जेवण करून घालत आहे म्हणजे ते आपल्यावर काही उपकार करत नाहीत. तुम्ही पण मागच्या काही वर्षांपासून या घरात तुमची कमाई देतच आहात की. मग मी काही त्यांना हिशोब विचारायला गेली नाही की तुम्ही माझ्या नवऱ्याच्या कमाईचं काय करता. त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांना म्हणावं माझी सासू बनण्याचा प्रयत्न करू नका. ताई ताई म्हणून थोडीशी इज्जत काय दिली, त्या तर माझ्या डोक्यावरच बसायला लागल्या. चला सारखा बाजूला, मी माझ्यासाठी मॅगी बनवते. बायकोचं वाकडं बोलणं ऐकून आकाश म्हणाला, एकतर चूक करतेस आणि स्वतःची चुकी लपवण्यासाठी फालतूचं नाटक करतेस. माझ्या घरात हे सगळं चालणार नाही. त्या दिवशी तर मॅगीवर काम चालवलं. दुसऱ्या दिवशी माधवी तिच्या रोजच्या टायमावर उठली. मुलांची शाळेचं आवरलं, त्यांना नाश्ता दिला, डबे देऊन शाळेत पाठवलं आणि मग नवऱ्यासाठी नाश्ता तयार करायला लागली. सकाळी सकाळी सगळ्यांच्याच घरात गोंधळ चालू असतो. मुलांची शाळेची गडबड, नवऱ्याची कामावर जायची गडबड, यांच्या पण घरात रोजच असा गोंधळ चालू असायचा. या सगळ्यात स्वाती डोळे चोळत खोलीतून उठून बाहेर आली आणि म्हणाली, हे घर आहे का माशांचा बाजार कळतच नाही, नुसता गोंधळ. एवढ्या गोंधळात माणसाने झोपायचं तरी कसं? सुनेचं बोलणं ऐकून सासू तिला म्हणाली, सुनबाई तू हे काय बोलत आहेस, जरा विचार करून बोलत जा. तेवढ्यात बाहेरून आकाश मॉर्निंग वॉक करून येताना स्वातीला दिसला. नवऱ्याला बघून स्वाती सासूला म्हणाली, मी तर एक शब्द पण बोलली नाही आणि तुम्ही सगळे कारण नसताना माझ्यावर सगळाच खापर फोडत आहात. यासाठी ना की माझ्या नवऱ्याला पण माझी काडीची किंमत नाही, असं म्हणत ती खोटं खोटं रडायला लागली. तेवढ्यात माधवीचा नवरा रुपेश म्हणाला, स्वाती काय म्हणालीस तू? हे घर नाही तर माशांचा बाजार आहे. या अगोदर तर तुला या घरातल्या गोंधळाचा त्रास होत नव्हता आणि आज अचानक असं काय झालं की आमच्याबद्दलचे तुझे विचारच बदलले? आता तुला कोणी काहीच बोललं नाही, मग हे रडायचं नाटक का करत आहेस? स्वाती म्हणाली, भाऊजी ते तर चुकून माझ्या तोंडातून निघालं होतं. आता तुम्हीच बघा ना, आजपर्यंत ताई आणि सासूबाईंचं घर सांभाळून घेत आले आहेत आणि आता एकदमच माझ्या अंगावर घराची जबाबदारी देत आहेत. मग तुम्हीच सांगा मी ती कशी सांभाळणार आहे? मग राग तर येणारच ना. तुम्हाला तरी चांगलं वाटेल का की तुमचा भाऊ उपाशीपोटी कामावर गेलेला? कारण मला तर काहीच बनवता येत नाही. आकाश हळू स्वातीच्या कानात म्हणाला, काल तू काय बोलली होतीस सांगू का आईला किंवा दादाला? ते ऐकून तुला आत्ताच्या आत्ता तुझं सामान बांधून तुझ्या माहेरी पाठवून देतील.
तू किती पण प्रयत्न केला तरी मी माझ्या कुटुंबापासून दूर राहणार नाही. स्वातीने तिचे कान पकडले आणि म्हणाली, मला माफ करा, परत असं होणार नाही. रुपेशने माधवीला आवाज दिला आणि म्हणाला, माधवी, तू मला काहीच का सांगितलं नाहीस की घरात काय टेन्शन चाललं आहे? आई, तू तर एवढे उशीर माझ्यासोबत बसून चहा पीत बसले आहेस आणि तू पण मला काहीच का बोलली नाहीस? माधवी स्वातीकडे बघत म्हणाली, हा घरातल्या बायकांमधला प्रश्न आहे, यात पुरुषांनी पडण्यास बंदी आहे. रुपेश म्हणाला, ही तर चांगली गोष्ट आहे की घरातल्या गोष्टी घरातल्या बायकांनी सोडवल्या तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तेवढ्यात आकाश म्हणाला, अरे दादा, तुला तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही, पण मला तर प्रॉब्लेमच होत आहे ना. हिच्या चुकीची शिक्षा मला भोगावी लागत आहे. हे जी ती रडत आहे ना, ते पण एक नाटक आहे. वहिनी, हा तर सरळ सरळ माझ्यावर अन्याय आहे ना. मला तर यातलं काहीच माहीत नव्हतं. जर स्वातीने चूक केली आहे तर तुम्ही तिला चूक सुधारण्याची मदत करा ना. तुम्ही तर तिच्या मोठ्या बहिणीसारखे आहात ना. तिच्या जागेवर जर तुमची छोटी बहीण असती तर तुम्ही तिला असंच जाऊन दिलं असतं का? स्वातीला संधी मिळाली तशी ती म्हणाली, ताई, तुम्ही जुन्या गोष्टी विसरून जावा की. आता मी ती चूक परत करणार नाही, परत तुम्हाला असं वाईट चुकीचं बोलणार नाही. माधवी म्हणाली, स्वाती, आपण आपल्या आई वडिलांच्या घरी वडिलांच्या लाडक्या लेकी असतो, पण सासरे आल्यावर आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या येतात आणि त्यापासून तू तोंड फिरवू शकत नाहीस. सविताताई म्हणाल्या, मी मोठ्या सुनबाईच्या बोलण्याशी सहमत आहे. धाकट्या सुनबाई, आता मी तुझी साथ देऊ शकत नाही. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे जे मी तुझ्या बोलण्यात आले, पण आता नाही. तेवढ्यात आकाश म्हणाला, बघितलं का वहिनी, दोघींनीही आपापल्या चुका मान्य केल्या आहेत. आता असं कर, तू जे सांगतील ते या दोघी करायला तयार आहेत. कमीत कमी मला तरी शिक्षा देऊ नकोस. तुला हे आवडेल का की तुझा लाडका दीर उपाशी कामावर जावा? माधवी हसत म्हणाली, भाऊजी असं आहे तर मग तुम्ही कामावर जायला तयार व्हा. आज तुम्हाला वेळेवर नाश्ता मिळेल आणि तो नाश्ता मी नाही तर तुमची बायको तुम्हाला तिच्या हाताने वाढेल. आकाश आणि सविताताई शांतपणे तिथून काही न बोलता निघून गेले. स्वाती हैराण होऊन माधवीकडे बघायला लागली. माधवी म्हणाली, आता तुझ्या मनात असो किंवा नसो, तुला मोठ्या जावेचं ऐकावं तर लागणारच. जर मोठी बहीण समजून ऐकलंस तर तुझ्यासाठी समजायला सोपं होईल. स्वातीने शांतपणे मान हलवून होकार दिला.
माधवी म्हणाली, तू कपडे धुवायला मशीन लाव, तोपर्यंत मी नाश्ता बनवून तयार करते. मी जेवण तयार करून ठेवेन. दोन्ही भावांना डबे पॅक तुला करून द्यायला लागतील. सकाळी खूप धावपळ असते, खूप कामं असतात, त्यामुळे मी करेन, पण दुपारचे जेवण तुला जसं बनवता येईल तसं तू बनव. आम्ही सगळी काही न बोलता खात जाऊ. रात्री एक तर तू भाकरी बनव किंवा तुला पाहिजे असेल तर भाजी आमटी बनवू शकतेस. चल काम चालू कर. स्वाती विचार करायला लागली की मी ताईंसोबत किती चुकीचे वागले, तरी पण त्यांनी मला साधी सोपी कामं देऊन मला शिकण्याची संधी देत आहेत. एकटीनं सगळं घर सांभाळण्यापेक्षा त्यांचीच थोडीशी मदत केली तर चांगलंच आहे. नाहीतर माझा नवरा हे घर सोडून माझ्यासोबत वेगळं राहायला येणार नाही आणि इथली घरातली सगळी कामं मला करायला लागतील, असा विचार करून स्वातीने कामाला सुरुवात केली. वेळ पुढे निघून गेली. माधवीने हळूहळू स्वातीला घरातली सगळी कामं शिकवायला सुरुवात केली. आता स्वाती घरातली सगळी कामं शिकली होती. स्वातीला तिच्या चुकीची जाणीव झाली. एक दिवस ती म्हणाली, ताई, त्या दिवशी मला तुमच्यावर खूप राग आला होता, पण आज असं वाटत आहे की चांगलंच झालं तुम्ही माझी मोठी बहीण बनून सक्तीने मला चांगल्या रस्त्यावर घेऊन आलात. माधवी हसत म्हणाली, सगळ्या धाकट्या जावा मोठ्या जावांना त्यांच्या बहिणी मानतील तर सगळ्या अडचणी अशा चुटकीसारख्या सुटतील. कारण जिथे मोठ्या जावेला तिचा मानसन्मान मिळाला तर ती तिच्या धाकट्या जावेला लहान बहिणीचे प्रेम द्यायला कधीच कमी पडणार नाही. असं म्हणत दोघे एकमेकांच्या गळ्यात पडून हसायला लागले. लांब बसलेल्या सविताताई त्या दोघींकडे लांबूनच बघत नजर काढत होत्या. आकाश म्हणाला, आई, खूप मुश्किलीने त्या दोघींचं मिलन झालं आहे. फक्त तू तुझं डोकं शांत ठेवत जा. जर घरातल्या सुनांना एकत्र बांधून ठेवायचे असेल तर त्यात सासूचे काहीतरी योगदान असायलाच हवे ना? ही गोष्ट तर तू मान्य करतेस ना? जर घरातल्या बायकांमध्ये जर मेळ नसेल तर विचार कर घरातल्या पुरुषांची काय हालत होत असेल. चल जाऊ दे, शेवट गोड तर सगळंच गोड.